सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि ऐश्वर्याचा जाऊ देत ही स्वामींचरणी प्रार्थना. उद्या आहे अंगारकी संकष्टी, म्हणजेच 12 ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी अंगारकी संकष्टी आलेली आहे. अंगारकी संकष्टी का म्हटलं जातं याची कथा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ हे कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मी तुम्हाला सांगणार आहे, येणाऱ्या संकष्टीला अंगारकी संकष्टी का म्हटली जाते या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. अंगारकी संकष्टीची ही कथा तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की याच्यामध्ये फलप्राप्ती होईल. चला तर मग बघूया. अंगारकी संकष्टीचे चतुर्थीचे व्रत खास महत्त्वाचे मानले जाते. मंगळवारी हे व्रत केले जाते. या दिवशी ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या शुभ लहरी अधिक सहस्त्रपटीने पृथ्वीवर येत असतात असे म्हणतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीची गणेश पुराणात एक कथा सांगितलेली जाते, ती तुम्हाला मी आज सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थी येत असते, पण अंगारकी संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व दिले जाते. जेव्हा कृष्ण पक्षातील चतुर्थी मंगळवारी म्हणजे गणपतीच्या वाराच्या दिवशी येते, त्याला अंगारकी असे म्हणतात. मंगळवार हा गणरायांसाठी समर्पित असून त्या दिवशी येणाऱ्या संकष्टीचे व्रत केले तर गणपतीच्या पूजेचे मंगळवारचा प्रभाव वाढतो अशी मान्यता आहे. तसेच अंगारकी संकष्ट चतुर्थीला जी व्यक्ती व्रत आणि उपवास करते त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊन गणरायांच्या कृपेसह चांगली फलप्राप्ती होते असे सांगितले जाते. ज्यांना नियमितपणे संकष्ट चतुर्थीचे व्रत करता येत नाही ते अंगारकी चतुर्थीचा उपवास आणि व्रत आवर्जून करतात. अंगारकी चतुर्थी संदर्भात गणेश पुराणातील उपासना खंडातील 60व्या अध्यायात एक कथा दिलेली आहे. या कथेनुसार भारद्वाज महर्षी यांच्या सल्ल्यानुसार सूर्यदेवाचा पुत्र सवन यांची पृथ्वीदेवीने 7 वर्षे देखभाल केली. त्यानंतर पुत्र सवनाला ती महर्षीकडे घेऊन गेली. महर्षींनी आनंदी होऊन सवनाचा स्वीकार केला. त्यांचा उपनयन सोहळा करून त्यांना वेद आणि शास्त्रात पारंगत केले. महर्षींनी सवनाला गणपतीची मंत्राची शिक्षा दिली आणि गणपतीची उपासना करायला सांगितले. सवनीने गंगेच्या काठावर जाऊन श्री गणेशांचे ध्यान केले. हजारो वर्षे अन्नपाणी न घेता मंत्रांचा जप केला. सवनीची कठोर तपस्या पाहून माघ कृष्ण चतुर्थीला जेव्हा चंद्र उगवतो तेव्हा गणरायाने 8 हातांच्या रूपात सवनाला दर्शन दिले. तो दिवस अंगारकी संकष्टी चतुर्थीचा होता. विविध शस्त्रांनी सजलेले हजार सूर्यांपेक्षा अधिक तेजस्वी असं गणपतीचं रूप.
पाहून सवन गणपती बाप्पासमोर नतमस्तक झाला. त्याने गणरायांची भरभरून स्तुती केली. गणपतीचे सवन वरदान मागण्यास सांगितले. त्यावेळी स्वर्गातील देवांसह अमृत पिण्याची परवानगी द्यावी आणि तिन्ही लोकांमध्ये त्यांचे नाव मंगल म्हणून प्रसिद्ध व्हावे अशी विनंती सवनाने केली. गणरायाने स्मितहास्य करत सवनची इच्छा पूर्ण केली. त्याचे नाव अंगारकी ठेवले आणि घोषित केले की ही चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल आणि जो कोणी अंगारकी चतुर्थीचे व्रत करेल त्याला प्रत्येक कामात यश मिळेल. तुम्ही जर अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले तर 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे होईल असे सांगितले जाते. गणरायाकडून वरदान प्राप्त झाल्यानंतर सवन मंगल म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याने एक भव्य मंदिर बांधले आणि गणपतीची 10 हातांची मूर्ती स्थापित केली. त्याचे नामकरण मंगलमूर्ती असे केले. श्री गणेशाच्या या रूपाची जी कोणी पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. पृथ्वीपुत्राने अंगारकी चतुर्थीचे व्रत पाळले आणि त्याला परिणामी स्वर्ग आणि शाश्वत आनंदाची प्राप्ती त्याला झाली. म्हणूनच अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत महत्त्वाचे मानले जाते. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जाता जाता बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील यासाठी. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.